हेडलाईन्स नंतर एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मीनाताईंच्या पुतळ्यावरती रंग फेकणाऱ्याला अटक झालेली आहे. उपेंद्र पावसकर असं आरोपीचं नाव आहे. आरोपी ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ असल्याचं सूत्रांकडून कळतंय. संपत्तीच्या वादामध्ये ठाकरे हस्तक्षेप करत असल्याचा आरोप आहे. मीनाताईंच्या पुतळ्यावरती रंग फेकणाऱ्याला अखेर पोलिसांनी अटक केलेली आहे. उपेंद्र पावसकर असं आरोपीचं नाव आहे. आरोपी ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ आहे असं सूत्रांची माहिती आहे. देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती आहे. देवेंद्र, आज दिवसभर खरं तर या घटनेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं, अखेर या आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. नेमका हा आरोपी कोण आहे आणि अशा प्रकारचं कृत्य करण्याचा त्यामागचा त्याचा हेतू काय होता?
आपण सकाळपासूनच बघतोय की Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याला रंग फासल्याच्या प्रकरण गाजत होतं आणि या प्रकरणानंतर आपण बघतो की दिवसभर राजकीय पडसाद जे आहेत ते उमटत होते. या ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये ज्या ठिकाणी Meenatai Thackeray यांचा पुतळा आहे त्या ठिकाणी सकाळपासूनच मोठ्या संख्येने कार्यकर्ते होते आणि त्यानंतर नेते आले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे सगळ्यांकडून जो आरोपी आहे त्याला अटक करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली जात होती. आता जी माहिती मिळते त्यानुसार पोलिसांनी ज्याला संशयित म्हणून ताब्यात घेतलं होतं त्याला अटक केलेली आहे. त्याच्याकडून अनेक खुलासे जे आहेत ते पोलिसांनी जबाब नोंदवताना केलेले आहेत. त्याच्या काही तक्रारी ज्या आहेत त्या शिवसेनेसंदर्भात होत्या आणि त्याच रागातून त्यांनी हे सगळं कृत्य केल्याचं समोर आलेलं आहे. तो व्यक्ती मनोरुग्ण देखील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेमध्ये जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास जो आहे तो आता पोलिसांच्या वतीने केला जातोय.
देवेंद्र, मात्र या निमित्तानं एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. अशा प्रकारचे जे स्मारकं असतात किंवा अशा प्रकारचे जे पुतळे असतात त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न किंवा त्यांच्या त्या ठिकाणी सीसीटीव्ही असणं अत्यंत आवश्यक आहे. मात्र या प्रकरणामुळे हे उघड झालेलं आहे की त्या ठिकाणी सीसीटीव्ही सुद्धा नव्हते आणि आता तीच त्याबद्दल सुद्धा अपडेट समोर आलेली आहे की आता ठाकरे गटाकडून या ठिकाणी सीसीटीव्ही लावले जाणार आहेत.
नक्कीच यापूर्वी देखील अशा पद्धतीची जी स्मारकं असतात किंवा पुतळे असतात ते त्या ठिकाणी विटंबना झाल्यानंतर हे प्रश्न सातत्याने उपस्थित केले जातात. या स्मारकांची सुरक्षा असेल किंवा अशा पद्धतीचे विटंबनाचे ज्यावेळेस प्रकार होतात त्यानंतर ताणतणावाची, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे त्याची सुरक्षा देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि Meenatai Thackeray पुतळा रंग फासल्याच्या प्रकरणामध्ये आपण बघितलेलं की आसपासच्या परिसरात CCTV आहेत, मात्र त्या CCTVमध्ये हे टिपलं जात नाहीये. जे Meenatai Thackeray यांचं जे स्मारक आहे किंवा पुतळा आहे ते टिपलं जात नाहीये. त्यामुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्या या सगळ्या परिसरामध्ये काही CCTV जे आहेत ते नवीन CCTV लावण्यात येणार आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे या सगळ्या प्रकरणानंतर या सगळ्या स्मारकांचे सुरक्षा असेल किंवा अशा पद्धतीची विटंबना होऊ नये त्याचा प्रश्न जो आहे तो चर्चेत आलेला आहे.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद सविस्तर माहिती करता.